हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत चाटबरोबर खाल्ली जाणारी आंबट गोड आणि चटपटीत चटणी. तर ही चटणी करायसाठी इथे मी दीडशे ग्राम खजूर घेतलेला आहे आणि पन्नास ग्राम इथे मी आमली घेतली आहे. आमली आणि खजूरच्या बिया काढून घ्यायच्यात. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपण पाणी घातल्यानंतर ह्याला आपण झाकून एक दोन तास राहून द्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी खजूर आणि आमली डुबेल इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आता ह्याला झाकून ठेवू आणि झाकण ठेवून कमीत कमी दोन तास आमली आणि खजूर भिज भिजून द्यायचे आहेत. तर दोन तास छानपैकी हे झाकून मी एक साईडला ठेवून दिलं होतं. आता दोन तास झालेले आहे. तुम्ही पाहू शकता खजूर आणि आमली दोन्ही छान फुलून नरम झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी खजूर घालायचे. तर इथे मी अर्धोअर्ध खजूर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे. आता ह्याला आपण स्मूथ चटणी वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घालून खजूरला छान स्मूथ वाटून घेतलेला आहे. तर सगळा खजूर आपला वाटलेला आहे. खजूर वाटल्यानंतर आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी आमली भिजवली आहे ती घालायची आहे. तर आमली इथे मी सगळीच घातलेली आहे. आमली थोडीशी आहे म्हणून एक वेळात पिसल्या जाईल. तर आमली पण आता आपली छान पिसून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आमली पण कशी स्मूथ वाटल्या गेलेली आहे. आमलीला आपण पाण्यासकटच वाटून घ्यायची आहे. आता खजूर आणि आमली वाटून झाल्यानंतर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. ह्या कढईमध्ये खजूर आणि आमलीची पेस्ट टाकून द्यायची आहे. ह्या दोन्ही पेस्ट टाकल्यानंतर आपण एकत्र करून घ्यायचे आहे. तर पेस्ट आपल्या दोन्ही एकसारख्या छान मिक्स करून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी गूळ टाकला आहे. तर ह्या वाटीने मी गूळ टाकलेला आहे. गूळ माझा जास्तच गोड आहे म्हणून एकच वाटी टाकला आहे. तुमचा गूळ थोडा गोड असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. गूळ टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचं आहे आणि ही काश्मीरी लाल मिरची मी एक चमचा घातलेली आहे. आता मिरची घातल्यानंतर परत आणखीन हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले सगळे आपल्या चटणीला व्यवस्थित लागले पाहिजे त्याप्रमाणे आपण मिक्स करून घ्यायचं. तर हे ढवळून व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा शेकलेल्या जिऱ्याचा पावडर घालायचा आहे. शेकलेल्या जिऱ्याच्या पावडरने चटणीला खूप छान स्वाद येतो.
तर जिरं घातल्यानंतर पण चटणी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्या चटणीला आपण एक पाच ते दहा मिनटं छान उकळून घेऊया. तर दहा मिनटाच्या आतच चटणीला चांगली उकळी फुटलेली आहे. अजून आपण एक दोन तीन मिनटं चटणीला छान उकळून घेऊया, म्हणजे चटणीला खूप छान कलर येईल. दोन तीन मिनटामध्ये चटणी छान उकळून झालेली आहे आणि चटणीला खूप छान कलर पण आलेला आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. तर ही खजूर आणि आमलीची चटणी तुम्ही कुठल्याही चाटबरोबर खाऊ शकता. ह्या चटणीने चाटचा स्वाद वाढतो. समोसा पकोड्यासंग पण ही चटणी खूप छान लागते. तर तुम्हाला माझी ही खजूर आमलीची चटणी कशी वाटली? चटणी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.